नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी निर्णयाबद्दल जाणून घेणार आहोत. हा निर्णय केंद्र पुरस्कृत शक्ती सदन या योजनेच्या निधी वितरणाशी संबंधित आहे. तर महिला व बाल विकास विभागांतर्गत राबविण्यात येणारी ही योजना सन 2022-23पासून अंगीकृत करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे पूर्वीच्या स्वाधार आणि उज्ज्वला या योजना आता शक्ती सदन योजनेमध्ये विलीन करण्यात आली आहेत. तर या योजनेअंतर्गत निधीचे वाटप केंद्र हिस्सा 60% आणि राज्य हिस्सा 40% या प्रमाणात निश्चित करण्यात आले आहे. नवी दिल्ली येथील प्रकल्प मंजुरी समितीने दिनांक 24/5/2025 रोजीच्या बैठकीत राज्यातील पूर्वीच्या 22 आणि नव्याने प्रस्तावित 48 संस्थांना शक्ती सदन म्हणून मान्यता दिली आहे. तर केंद्र व राज्य स्तरावरील रोख व्यवस्थापनात अधिक परिणामकारकता आणण्यासाठी या योजनेचा निधी आता SNA SPARSH म्हणजे सिंगल नोडल एजन्सी प्रणालीद्वारे वितरित केला जाणार आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार सन 2025-26 या वर्षाकरिता निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर या निर्णयानुसार एकूण रुपये 1,25,00,000 इतका निधी वितरित केला जात आहे. यात केंद्र हिस्सा 60% पोटी म्हणजे रुपये 75 लाख आणि राज्य हिस्सा 40% पोटी म्हणजे रुपये 50 लाख या एवढा समावेश आहे. तर हा एकूण निधी आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर या निधी वितरणासाठी आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून, तर लेखाधिकारी, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. तर नियंत्रक अधिकारी आणि आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधीचा विनियोग करताना केंद्र व राज्य शासनाचे निर्देश व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. तर हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षांकित करून जारी करण्यात आला आहे. अशा प्रकारे शक्ती सदन योजनेच्या अंमलबजावणीसाठी हा महत्त्वपूर्ण निधी वितरित होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.